Hindi सक्तीचे दोन्ही शासन निर्णय रद्द झाल्याने मुंबईसह नवी मुंबईत जल्लोष साजरा करण्यात आला. या संदर्भात ऐरोलीमध्ये लावण्यात आलेल्या एका बॅनरने सर्वांचे लक्ष वेधले आहे. या बॅनरवर शोले चित्रपटातील "कितने आदमी थे? सरदार दो और तुम तीन, फिर भी वापस लौट आए" या फेमस डायलॉगचा उल्लेख करण्यात आला असून वरती राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांचे फोटो लावण्यात आले आहेत. सदरचा बॅनर मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून लावण्यात आला असून जणू काही जय आणि वीरूची जोडी महाराष्ट्रातील मराठी लोकांसाठी पुन्हा एकत्रित लढणार असल्याचा संकेत देत आहेत. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.